तपस्या योगा क्लासेसचे 9वे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती व पारितोषिक वितरण. कल्याण पूर्वेतील जयराम माळी कॉम्प्लेक्स येथे 9 वर्षांपूर्वी अक्षय गुंजाळ यांनी तपस्या योगा क्लासेसची मुहूर्तमेढ रोवली. तर कल्याण शहरात त्यांनी आज 2 शाखा तयार केल्या आहेत. त्यांना त्यांचे सहकारी योगा शिक्षक सुनीता, अर्चना, गौरव यांची मोठी साथ लाभली. आज 9व्या स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. या तपस्वी योगा क्लासमध्ये मेडिटेशन, झुंबा, एरोबिक्स अशा सर्व प्रकारचे योगा शिकवले जातात. या कार्यक्रमादरम्यान महेश गायकवाड यांनी योगा क्लासेसचे सर्वेसर्वा अक्षय गुंजाळ व टीमचे कौतुक करून आरोग्य हीच धनसंपदा यावर काम करीत असलेल्या शिक्षकांचे देखील कौतुक केले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाहीन मुल्ला यांनी केलं.
तलाश थी हमें मुद्दत से, जिस मेहरबान की तलाश थी हमें मुद्दत से, वो महेश दादा के रूप में मिल गए हमारी किस्मत से, वो महेश दादा के रूप में मिल गए हमारी किस्मत से. धन्यवाद.
तपस्या योगा क्लासेसच्या माध्यमातून आज वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलं. मला वाटतं बऱ्यापैकी सगळे महिलाच येते या ठिकाणी आणि आपल्या जीवन हा मला वाटतं तर खूप कमी अंतरावर आलेलं आहे. काळ गतिमानाने चाललं आहे आणि जीवन कमी अंतरावर आल्यानंतर आपण आपलं आरोग्य कसं जपायचं, तर योगाच्या माध्यमातून, व्यायामाच्या माध्यमातून जर आपण एक्सरसाइज केला तर आपलं आरोग्य चांगलं राहील, एखादा मोठा आजार पण येणार नाही. या माध्यमातून आपण या ठिकाणी योगा क्लासेसला जेवढे जॉईन झाले ते सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. मला वाटतं योगा म्हटलं की आपण संत महात्मा हे पर्वता ठिकाणी जाऊन योगा करायचे आणि ते 100-100 150-150 वर्ष जगायचे. त्याचं मेन महत्त्वाचं कारण असं की ते त्या ठिकाणी कंदमुळं फळंसुद्धा खायचे. आपण आरोग्य जपताना फक्त आणि फक्त आपण व्यायाम करून होत नाही, तर आपण तसे फूड्स पण खाल्ले पाहिजेत. मला वाटतं आता burger, pizza, Thums Up, Coca Cola ह्या सगळ्या सगळे विषारी पदार्थ आपण खाल्ल्याने आपल्या शरीराला हानी पोचते. महिलांचा आपल्या देशासाठी खूप मोठं योगदान आहे. आई जिजाऊ असो, तिने शिवाजी महाराजांना घडवलं. आई भीमाई रमाई यांनी बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं. आपल्या महिलांच्या अस्तित्वासाठी ज्योतिबा फुलेंच्या पावलावर पाऊल टाकून सावित्रीबाई फुले घडल्या. मला वाटलं आपला देश, देशाच्या उन्नतीवर ज्यांनी स्थान ठेवलं ते आपले इंदिरा गांधी. म्हणजे या देशाला, जगाला पुरुषांबरोबर चालना देण्याचं काम महिलांनी दिलेलं आहे. जेवढा पुरुषांना दर्जा आहे तेवढाच महिलांना दर्जा आहे.
म्हणजे या देशामध्ये सर्व धर्म समभाव असलेला हा देश आणि या देशाला सगळ्यात महत्त्वाचं स्थान जर दिलं असेल आपल्या देशामध्ये तर महिलांना. आपण बघितलं असेल.
Aadiraj Media, Kalyan.